श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. जर शत्रूंपासून आपली सुटका व्हायची किंवा शत्रूंपासून आपला बचाव व्हायला हवा आहे, आपल्या आयुष्यामध्ये सुखशांती समृद्धी हवी आहे, आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्या, सोबतच आपल्याला जर या जन्मी खूप त्रास होतोय किंवा मागच्या जन्मीचे काही आपले कर्म असे आहेत की ज्याच्यामुळे आत्तासुद्धा आपल्याला त्रास होतोय, तर ते न व्हावं किंवा त्यापासून सुटका मिळावी तर तुम्हाला एक उपाय छोटासा करायचा आहे. येत आहे कालभैरव जयंती आणि ती आहे 12 Novhember 2025. या दिवशी तुम्हाला संध्याकाळी एक छोटासा उपाय करायचा आहे. 7 ते 8च्या दरम्यान, संध्याकाळी 7 ते 8च्या मध्ये आपल्याला काय करायचं, एक मातीचा दिवा घ्यायचा आहे, त्यामध्ये राईचं तेल घालायचं आहे. राईच्या तेल घातल्यानंतर तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये अख्ख्या काळी मोहरी 5 टाकायच्या. टाकल्यानंतर त्या दिव्याजवळ प्रार्थना करायची, जी कोणते तुमच्या इच्छा आहेत त्या बोलायच्या आहेत. त्या बोलल्यानंतर तुम्हाला ओम नमः शिवायचा 108 वेळा जाप करा किंवा जेवढा तुम्हाला जमेल 5 मिनटं 10 मिनटं तेवढं केलं तरीसुद्धा चालेल. ओम नमः शिवायचा अंश आहे, अंश म्हणजेच काळभैरव आहे. तर तुम्हाला ओम नमः शिवायचा जप करायचा आहे आणि त्यानंतर तो दिवा जोपर्यंत जळतो तोपर्यंत जळून द्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी त्या दिव्यामधल्या ज्या काळ्या मोहरी आपण टाकलेल्या आहेत, 5 काळ्या मोहरी टाकायच्या आहेत. त्या 5 काळ्या मोहरी टाकलेल्या तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी त्या बाहेर कुठेही फेकून देऊ शकता किंवा तुम्हाला त्या जमिनीमध्ये सुद्धा मातीमध्ये टाकू शकता. आणि तो जो दिवा आहे तो सुद्धा तुम्ही एखाद्या झाडाखाली किंवा कुठेही ठेवू शकता. त्यानंतर दुसरा एक छोटासा उपाय करायचा आहे. कालभैरव अष्टमी ही जी रात्र आहे आजच्या दिवसाची, ती खूप महत्त्वाची आहे. तंत्र मंत्र विद्या याची ही रात्र आहे. जर या रात्री आपण कालभैरवाची किंवा भगवान शंकरांची पूजा केली तर आपल्या आयुष्यातली भीती, रोग, ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी आपल्या आयुष्यातून आपण त्याच्यातून मुक्त होतो किंवा भीती आपल्या मनामध्ये राहत नाही. त्यासाठी जर आपल्याला काय करायचं असेल किंवा आपली प्रगती व्हायची आहे असं आपल्याला वाटतंय, आपल्याला आयुष्यामधले सगळे दुःख दूर व्हावेत, आपल्या आयुष्यामधले आपण शत्रूंवरती विजय प्राप्त करावा किंवा आपलं आयुष्य सुखी आणि समृद्ध व्हावं, याच्यासाठी आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे. तो म्हणजे आपल्याला बनवायचे आहे एक चपाती आणि त्या चपातीला एक छोटी चपाती घ्यायची. त्या चपातीला राईच्या तेलामध्ये आपली पहिला आणि दुसरं हाताचं बोट, पहिल्या दोन बोटं राईच्या तेलामध्ये बुडवायची आणि त्या चपातीवर एक उभी सरळ रेष ओढायची. ती रेष ओढल्यानंतर ती चपाती तुम्हाला एका काळ्या कुत्र्याला किंवा ब्राऊन कुत्र्याला म्हणजे तपकिरी रंगाच्या कुत्र्याला किंवा काळ्या रंगाच्या कुत्र्याला ही चपाती खाऊ घालायची आहे. जर त्या कुत्र्याने चपाती खाल्ली किंवा नाही खाल्ली तरीसुद्धा काही फरक पडणार नाही किंवा काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. पण तुम्हाला काळभैरवांची कृपा नक्कीच भेटेल, शिवशंकरांची कृपा भेटेल. ही चपाती नक्की तुम्ही काळ्या कुत्र्याला खाऊ घाला.
त्यानंतर दुसरा छोटा एक उपाय म्हणजे राईच्या तेलातले उडदाच्या डाळीचे जे भजी असतात ते जर तुम्ही एखाद्या गरजू लोकांना, गरीब लोकांना जर दान केले तरीसुद्धा तुमच्यावरती शंकराची कृपा, काळभैरवांची कृपा कायमस्वरूपी राहील. तर हे छोटे छोटे उपाय जे मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असते ते नक्की करण्याचा प्रयत्न करा, विश्वासाने नक्की करण्याचा प्रयत्न करा. आणि व्हिडिओ कुठेही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.